राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही आमदारांनी दोन जुलै रोजी वेगळा निर्णय घेऊन सत्तेमध्ये सहभागी झाले. त्यामध्ये पुसद मतदारसंघातील विद्यमान आमदार हे सुद्धा मूळ राष्ट्रवादी काँग्रेस सोडून सत्तेच्या मागे गेले. त्यामुळे पुसद विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस संपली नाही, असे मत पत्रकार परिषदेमध्ये ॲडव्होकेट आशिष देशमुख यांनी व्यक्त केले. एक सप्टेंबर रोजी गुणवंतराव देशमुख सभागृहामध्ये दुपारी तीन वाजता मूळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेमध्ये पुसद मतदारसंघातील मूळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या विविध संघटनांनी पुनर्बांधणी करण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी सांगितले. आगामी स्थानिक संस्थेच्या निवडणुका पक्षाच्या ध्येय धोरणानुसार लढविल्या जातील, असे मत प्राध्यापक शिवाजी राठोड यांनी व्यक्त केले. उगवत्या सूर्याला नमस्कार न करता मूळ पक्षातच राहून तत्वांशी तडजोड न करता शरदचंद्र पवार यांच्याशी एकनिष्ठ राहण्याबाबतची वचनबद्धता ही त्यांनी व्यक्त केली. राजकारणामध्ये ध्येय आणि उद्दिष्टे महत्त्वाची असतात. विचारांची फारकत घेणाऱ्या विचारांचेही विचार होणे गरजेचे आहे, असेही मत पत्रकार परिषदेमध्ये मान्यवरांनी व्यक्त केले. मूळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार सभेला ॲडव्होकेट आशिष देशमुख, प्राध्यापक शिवाजी राठोड, दीपक जाधव, साहेबराव ठेंगे, नानासाहेब जळगावकर, साहेबराव पाटील, अशोक बाबर, सुरेश धनवे, साहिब शहा आदी उपस्थित होते. प्रफुल्ल जोशी, Vidarbha News, पुसद.